गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
Chhatrapati संभाजीनगरच्या आविष्कार कॉलनीमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. इथे एका बावीस वर्षीय तरुणीने आपल्या आयुष्याचा भयावह शेवट केलाय. रूममध्ये कोणी नसताना तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पण आत्महत्या करण्यापूर्वी तरुणीने आपल्या घरी केलेल्या एका कॉलमुळे या प्रकरणाचा मोठा सस्पेन्स निर्माण झाला आहे. याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत असून निकिता रवींद्र पवार असं आत्महत्या करणाऱ्या बावीस वर्षीय तरुणीचं नाव आहे. ती मूळची अहिल्यानगर जिल्ह्याच्या वाळुंजपोही गावात गावातील रहिवासी आहे. अलीकडेच तिने फार्मसीचं शिक्षण पूर्ण केलं होतं. यानंतर ती संभाजीनगरमध्ये नोकरीसाठी आली होती. तिथं ती आपल्या दोन मैत्रिणींसह राहत होती. घटनेच्या दिवशी दोन्ही मैत्रिणी घरी गेल्या होत्या. याचवेळी निकिताने गळफास घेऊन आयुष्याचा शेवट केला आहे. मम्मी, दादा, आजी, आजोबा मला माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला त्रास होईल अशी भावनिक सुसाईड नोट लिहून तिने टोकाचं पाऊल उचललं आहे. आत्महत्येपूर्वी तरुणीने कुटुंबियांना फोन करून त्यांच्या मोबाईलवर येणारा कॉल ब्लॉक करण्याची विनंती केली होती. यानंतर लगेचच पंचवीस वेळा अज्ञात नंबरवरून कुटुंबियांना कॉल आल्याने तरुणीच्या आत्महत्येमागे नेमकं काय कारण आहे याबाबत गूढ निर्माण झालं आहे. निकिता रवींद्र पवार संभाजीनगरमध्ये एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करत होती. घटनेच्या दिवशी ती रूमवर एकटीच होती. सायंकाळी शेजारी राहणाऱ्या मैत्रिणी तिला जेवण्यासाठी बोलवायला गेल्या, मात्र आतून कोणताही प्रतिसाद आला नाही. त्यामुळे त्यांनी खिडकीतून पाहिले असता निकिताने गळफास घेतल्याचे त्यांना त्यांना दिसले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच PANDHARIVARTA या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे दृश्य पाहून घाबरलेल्या मैत्रिणीने तात्काळ घटनेची माहिती घर मालकाला दिली. पोलीस आणि नागरिकांच्या मदतीने निकिताला तातडीने घाटी रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास जमादार तेलुरे करीत आहेत. आत्महत्येच्या एक दिवस आधी निकिताने आपल्या कुटुंबियांशी फोनवरून संवाद साधला होता. त्यावेळी ती खूप घाबरलेली होती असे तिच्या नातेवाईकांनी सांगितले. तिने कुटुंबियांना तुमच्या मोबाईलवर एक कॉल येईल, तो तुम्ही ब्लॉकलिस्टमध्ये टाका, त्याचा कॉल घेऊ नका अशी विनंती केली होती. तिच्या भावाने दिलेल्या माहितीनुसार निकितेच निकिताचा कॉल कट झाल्यानंतर लगेचच कुटुंबियांच्या नंबरवर पंचवीस वेळा अनोळखी नंबरवरून कॉल आले होते. निकिताने कुटुंबियांना असा कॉल का सांगितला? तिला कोणी ब्लॉ तिला कोणी ब्लॅकमेल तर करत होते का? तो पंचवीस वेळा कॉल करणारा अनोळखी नंबर कोणाचा होता? असे अनेक प्रश्न आता अनुत्तरित आहेत. पोलिसांनी निकिताचा मोबाईल जप्त केला असून तिच्या कॉल डिटेल्सवरून पोलीस तपास करीत आहेत. या तपासातूनच तिच्या आत्महत्येमागील नेमकं कारण काय आणि त्या पंचवीस कॉलचं रहस्य उलगडण्याची शक्यता आहे.